एक एप्रिल पासून आपल्या शहादाच्या धर्तीवर जणू काय काशीच अवतरणार आहे. इतक्या भक्तिमय आणि प्रसन्न वातावरणात हा एवढा मोठा कार्यक्रम आपल्या धर्तीवर आयोजित केला गेलाय. तुम्ही सुद्धा त्यासाठी उत्साही आहातच ना? आपलं प्रकाशा म्हणजे दक्षिण काशी, प्रतिकाशी सुद्धा म्हणतो आपण त्याला. आणि यामागची आख्यायिका तर आपल्याला ठाऊकच आहे. आपल्या या पवित्र धर्तीवर तापी, गोमाई आणि लुप्त सरस्वती असा त्रिवेणी संगम सुद्धा आहे. आणि आता असं वाटू लागलंय की जणू काही अपूर्ण राहिलेली काशी पूर्णत्वाला येते की काय. आपल्या शहादा शहरात एक एप्रिल ते पाच एप्रिल दरम्यान होणाऱ्या Pandit Pradip Mishra यांच्या कथेची थीम आहे काशी विश्वेश्वर मंदिर आणि त्याचीच प्रतिकृती इथे उभी राहते. ही काशी विश्वनाथाची जी प्रतिकृती उभी राहते ना, त्याचे खरे कारागीर कोण आहेत माहित आहे? हे काका आणि त्यांचे सहकारी. मध्य प्रदेशातून आलेले अरुण रॉय आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काका, काय सांगाल, किती दिवसांपासून ही प्रतिकृती बनवतायत?
आम्हाला चार दिवस झाले इथे येऊन. त्याच्या प- आम्ही महाराजांबरोबर सगळीकडे जातो. म्हणजे आम्ही छत्तीसगडवरून डायरेक्ट इकडे आलोय आणि इथून आता राजस्थानला जाणार. कार्यक्रम चालू होण्याच्या दोन दिवस पहिले आम्ही इथून जातो.
अ, साधारणतः कशा थीम्स असतात आणि इथल्या थीम मध्ये काय वेगळेपण वाटतंय तुम्हाला?
थीम तर आमच्या आम- काल्पनिक थीम असते, असं काही सांगता नाही. जर समजा आपण इथे आलो तर ह्याच्या ह्या लोकांनी सांगितलं की आम्हाला ही प्रतिमा पाहिजे किंवा ह्या डेकोरेशन पाहिजे, तर त्यांच्या जसं इथं जो फेमस असेल देऊळ ते बनवू शकतो. ऐंशी फूट लांब आहे आणि उंची याची आहे अं, बघा बारा फुटाचं हे अं, शिखर आहे आणि खांब बारा फुट म्हणजे चोवीस सव्वीस अं, अठ्ठावीस फूट उंच.
हिंदू नववर्षाचं पर्व आहे, नुकताच महाकुंभ मेळा सुद्धा पार पडलाय आणि या महाकथेच्या निमित्ताने तुम्हाला काशी विश्वनाथाचं दर्शन या महाकथेत होणार आहे. आणि हा महायोग जुळून आलाय शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी आणि आयोजकांमुळे. तर आहात ना तुम्ही सुद्धा तयार या दुग्ध शर्करा महायोगाची अनुभूती घ्यायला? सर्वांना आवाहन आहे की आपला हा महामेळा आनंदाने आणि शांततेने कसा पार पडेल याची काळजी घ्या. उन्ह भरपूर आहे, त्यामुळे हायड्रेट राहा आणि आपल्या मौल्यवान वस्तू व्यवस्थित सांभाळा आणि Nupoor टीव्हीला सुद्धा सबस्क्राईब करा.